नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे रहाटणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 11 मार्च 2025 रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. यात्रेचं एक जुनं पारंपरिक मैदान आहे राटणीकरांचं. हे मैदान वडगावचे जे हॉकीचा माळ आहे त्या फाटीवरती आहे. एकंदरीत जाणून घेणार आहोत कसं नियोजन 11 तारखेचं राटणीकरांच्या मैदानाचं. या. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्याला या ठिकाणी आपण फाटीवरती आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी, राटणीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 11 तारीख आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, ज्योतिर्लिंग यात्रेचं आराध्य दैवत, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्योतिबा देवाची यात्रा आहे, कसं नियोजन आहे अंदाज राटणीकरांचं?
श्री ज्योतिर्लिंग, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त पर्व तिसरे, हे तिसऱ्या वर्षाचं मैदान आहे. यात्रेचे पारंपरिक मैदान आहे. मैदान हे उत्कृष्टरित्या पार पडतं. म्हणजे कोणत्याही जी पाठीमागची दोन मैदानं झाली त्या मैदानात कोणत्याही बैलावर असा अन्याय झाला नाही किंवा गालबोट कुठल्याही प्रकारचा आला नाही, त्यामुळे मैदान हे पारदर्शक होतं.
नक्कीच. मैदानामध्ये काय ओळख वशिला पाहुणा रावळा?
मैदानामध्ये ओळख वशिला हा मुळात विषय नाही आणि महत्वाचं म्हणजे रहाटणी गावची गाडी नाही, आमच्या गावची गाडी नाही.
बरोबर.
आणि बाहेरची जरी कोणी एखादा गाडी रहाटणी गावच्या ग्रामस्थांच्या नावावर जरी पळवायला इच्छुक असेल तर ते आम्ही घेत नाही, ऍक्सेप्ट करत नाही.
बरोबर.
कारण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बैलाला न्याय मिळायसाठी हे मैदान आम्ही घेत असतो दरवर्षी.
नक्कीच. बरं, आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
100% नियमानुसार होणार मैदान.
सगळे नियम पाळले जाणार का?
पाळले जाणार, काटेकोरपणे पालन केलं जाणार.
आता आपला साधारणतः पल्ला किती ठेवला आपण आदतला?
साधारण हा पल्ला 800 फुटाचा आहे, कारण आदत बैलांसाठी पल्ला कमी केलाय पल्ला 800 फूट.
कमी केला जरा. बरोबर. रान पण थोडं उराडीच आहे.
हा, कमी केलेला आहे.
मित्रांनो, बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. आता पल्ला जसा 900 950 बसतो या मैदानचा राटणीच्या, परंतु त्यांनी 800 फूट सांगितलेला आहे का की आदतचं मैदान असल्यामुळे वासरानं योग्य असा पल्ला ठेवलाय. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान आहे. बरं, मैदानात गाडी कमी जास्त आली, बक्षीस सगळी सर दिली जाणार का?
100%. म्हणजे गाडी कमी आली तरी बक्षीस आहे तेवढं. म्हणजे आता 2 वर्षाचा जरी ज्यांनी ज्यांनी बक्षीस नेलंय त्यासनी अनुभव आहे, एकही रुपया कमी न करता जे काही रक्कम ठरलेली आहे, प्रथम बक्षीस 1,11,111 असेल तर ते पूर्ण रक्कम देऊन दिले जातात आमच्या इथे सगळं.
नक्कीच. बरं, दुसरं महत्वाचं म्हणजे आता खाली सुट्टीला पट्टी असणार का, कॅमेरा?
100% पट्टी असणार, कॅमेरा असणार.
नक्कीच.
मित्रांनो, आता आपण रोज मैदानावरती, आपण रोज मैदानावरती जातोय. सगळं पूर्णपणे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आहेत आणि सगळ्या ठिकाणी आता आपल्याला खाली पट्टी असते, कॅमेरा असतो. त्यामुळे आता जरी 70-80 गट जरी झाले तरी मैदानाचा फायनल 5 ते 5:30 पर्यंत कसाही मावळता दिवस लागला की होतो उजेडात, कारण त्याचं पट्टी आहे खाली, त्यामुळे शिस्त लागलेली आहे. त्यामुळे हे मैदान सुद्धा राटणीकरांचं पूर्ण नियमानुसार आहे. कुठल्या प्रकारे ओळख बसेल. आणि त्यांनी सांगितले गावात गाडी नाही, त्यामुळे बाहेरच्या कोणी म्हणायचं नाही की बाबा आमची गाडी तुमच्या गावच्या नावातली एखाद्या मित्राच्या नावा वगैरे नोंदतो. कारण त्यांनी सांगितले गाडीची नोंद घेणारच नाही आम्ही, बाहेरचा जरी असला तुम्ही तुमच्या नावावर पळायचं, आमच्या राटणीच्या नावावर कोणी पळायचं नाही. त्यामुळे दुसरी गोष्ट म्हणजे गावची गाडी नसल्यामुळे तर कोण तिथं संपर्कच येत नाही चिट्ट्यापाशी की बाबा गावची गाडी आहे काहीतरी होते का बघा. त्यामुळे रितसर पारदर्शक मैदान आहे. आणि गेले दोन पर्व बघितले असेल आपण, गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षीचं मला वाटतं पहिलं मैदान ओपनचं घेतलेलं आपण पहिलं, आता दुसरं गेल्या वर्षी ओपन घेतलं, यंदा परत आजच घेतलेलं आहे.
पहिला ओपन ओपन बरोबर.
तर मित्रांनो जरा चेंजेस करतील, कमिटीची पण इच्छा असते. एक वर्ष आदत झाले तर एक वर्ष ओपन, आता पुन्हा एकदा आदत घेतले त्यांनी. तर आदतच्या बैलगाडी मालकांसाठी चांगली सूचना की गावाचं मैदान म्हणजे यात्रेचं मैदान आहे, मैदान रितसर पारदर्शक. त्यांनी सांगितले गाडी कमी जास्त आली तरी बक्षीस रितसर दिले जाणार आहेत. मग दुसरा विषय, बैलगाडी मालकांना काय सांगाल, ऑनलाईन नोंदणी कधी बसलो चालू आहे आपली?
बैलगाडी मालकांसाठी ऑनलाईन नोंदणी उद्यापासून चालू करतोय आम्ही.
म्हणजे उद्या दिनांक मित्रांनो 6 मार्च 2025 पासून ते 10 मार्च 2025 पर्यंत ऑनलाईन नोंदणी आहे.
6
आणि 10 मार्चला संध्याकाळी या ठिकाणी 7 वाजता ऑनलाईन नोंदणी बंद केली जाणार. आणि लॉट आपले कसे काढायचे आदल्या दिवशी का मैदानात?
आदल्या दिवशी स्लॉट काढणार, किती झाली तरी आदल्या दिवशी
किती गाडी झाली तरी नक्कीच. मित्रांनो 10 तारखेला संध्याकाळी लॉट निघतील आपल्या चॅनलवर. कुणी गैरसमज आणू नका की मैदानात नोंद घेतली जाईल. मैदानात नोंद घेणार आहे का तुम्ही?
नाही.
हा, कारण मैदानात आपल्याला माहिती आहे, एक तर लॉट आदल्या दिवशी पडले तर मैदानात नोंद नसते, आणि जर मैदानात लॉट असतील तर सकाळी काय असेल ते 9:30 वाजेपर्यंत म्हणजे कमिटीकडे ज्याची नोंद राहिली असेल किंवा कोण इच्छुक असेल त्यांना चान्स असतो. तर दोन्हीतला पर्याय तर त्यांनी सांगितलेला आहे, आदल्या दिवशीच आम्ही लॉट काढणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी वेळेत नोंद करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ राटणीकरांना सहकार्य करा, जेणेकरून लॉट आदल्या दिवशी पडले बैलगाडी मालकांना सोपं जातं. कारण आपला बैलगाडी मालक हा शेतकरी वर्ग आहे, त्यामुळे सगळी कामं असतात, कुठल्या गटात किती नंबर तास आपल्याला पळायचे हे सगळं समजल्यामुळं वेळेत येता येतं. तर माझी विनंती आहे पुन्हा एकदा लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ राटणीकरांना सहकार्य करायचे. मित्रांनो आपल्यासोबत आता तुम्ही बघत असाल याला ब्लॉग बनवतो इंस्टाला, मला वाटतं नाव काय आपल्या आयडीचं?
सुयश थोरात. सुयश थोरात ब्लॉग.
सुयश थोरात इंस्टा आयडी याची, आणि ब्लॉग चांगले बनवतो तो. आता आम्ही बघतो ब्लॉग, तुम्ही बघत असाल तर त्याच्या गावचंच मैदान आहे, त्याचा ब्लॉग पडेलच तुम्हाला. त्याकडून थोडं जाणून घेऊ कसं नियोजन आहे. सुयश नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय सांगशील तू, आता गावचं यात्रेचंच मैदान आहे, तू प्रत्येक मैदाना भागात चोराडे असेल कुठं आसपास जातो, तू ब्लॉग बनवतो.
तर हा. हो हो हो.
आता गावचं मैदान आहे, काय सांगशील बैलगाडी मालकांना?
तर आता पहिला मुद्दा की आमच्या गावात वर्षातनं एकदाच मैदान असते, त्यामुळं असं नाही की वर्षात 4 मैदान झाले किंवा असं.
बरोबर.
आणि मेन मुद्दा इथं वशिला कुणाच चालत नाही.
बर.
म्हणजे आमचं जे काही मैदान असेल ते आपल्या संघटनेच्या नियमानुसार आणि रीतसर असते.
रितसर पारदर्शी.
आणि आता जे आपलं मैदान होणार आहे त्यामध्ये आपलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1 लाख रुपये, दुसरा 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31, पाचवा ते 21 आहे, सहावा 11 आणि सातवं 7,000 आहे.
नक्कीच.
आणि यामध्ये आपल्याला जी सेमीफायनलमध्ये आपले दुसरी 2 नंबरला जी गाडी उतरणार आहे त्यासाठी आपल्याला हे 2,000चं बक्षीस भेटणार आहे.
2 नंबरला गाडी उतरते. हा, नक्कीच.
आणि जी बैलगाडीचा हे असतोय, चालक असतोय, त्याच्या मालकिनीसाठी पैंजण असणार आहे.
जॉकी
आणि भले एखाद्याचं लगीन नाही असलं झालं तरी पण आपण त्याला देऊन ठेवणार आहे, जरी झालं तरी ते कोणाला पण देऊ शकतोय.
नक्कीच. तर घरी बहिणीला देऊ शकतो, आईला देऊ शकतो, काय नाही. नक्की नक्कीच नक्कीच मित्रांनो,
त्यामुळे या मैदान एकदम रीतसर होणार आहे, त्यात काही विषयच नाही. आणि आपले महाराष्ट्राचे बुलंद आवाज आपले सुनील मोरे हे आपल्या मैदानाचं समालोचन करणार आहेत. आणि त्यांना कमिटीकडून आपल्याला एक ह्यांचं
नक्कीच. यात्रा कमिटीकडून
यात्रा कमिटीकडून एक ब्रासलेट म्हणून आम्ही गिफ्ट देणार आहे, आमची इच्छा म्हणून, कारण की त्यांच्यामुळे एवढं म्हणजे आपलं नाव होतंय, एक त्यांचं पण एक नाव आहे त्याच्यामुळं.
नक्कीच नक्कीच. हा बरोबर. नक्की नक्कीच. मित्रांनो, खरंच सुंदर असं नियोजन आहे. बक्षिसाची रूपरेषा आपण ऐकली. 2 नंबरला जी गाडी उतरणार आहे क्वार्टर फायनलसाठी म्हणजे सेमीला, त्यांना प्रत्येक 2000 रुपये देऊन, म्हणजे 7 सेमी झाले तर ट्रॉफी आणि 2000 रुपये देऊन सन्मान केला जाणार आहे. जॉकींसाठी जे जॉकी असणार आहेत फायनलचे त्यांच्यासाठी चांदीचं पैंजण, आता जे त्यांनी सांगितलं लग्न झालं त्यांनी मिसेसला देऊ शकता, ज्यांचं लग्न झालेलं नाही आपल्या आईला किंवा बहिणीला देऊ शकता. त्यामुळे कुठली तरी वस्तू एक घरातल्यांच्या बशी जाईल. सगळंच आपल्याला मैदानात आलं की ट्रॉफी भेटत असते किंवा बक्षीस भेटत असतं, परंतु एक सुंदर असा नियोजन आहे की राटणीकरांचं पायातलं पैंजण दिलंय, जेणेकरून पैंजण आई, बहीण किंवा बायको ह्याच्या व्यतिरिक्त तर कुणाला जाणार नाही, त्यामुळे जाणार तर घरात जाणार आहे. आणि एक चांगला उपक्रम आहे, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार यांच्या ठिकाणी चांदीचं ब्रासलेट देऊन सन्मान केला जाणार आहे. तर एकंदरीत आज तारीख आहे 5, उद्या दिनांक 6 तारखेपासून ऑनलाईन नोंदणी चालू होते. जे बैलगाडी मालक रहाटणी मैदानाला पळणार आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. 10 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी असेल. 10 तारखेला संध्याकाळी 8 ते 8:30 वाजता या ठिकाणी या मैदानाचे लाईव्ह लॉट आपल्या चॅनलवरती काढले जातील. त्यामुळे बैलगाडी मालकांनी वेळेत नोंद करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. सिद्धार्थ, अजून काय सांगशील तू सोय जात जात आता?
तर माझी तर एकच विनंती आहे, आता तुम्ही मला बघतच असाल की हे जे आपलं मैदान आहे ते रितसर होणार आहे, त्यामुळे कुणाचं इथं वशिला नाही काय नाही, त्यामुळे तुम्ही हमखास बिनधास्त या, मैदानाचा आनंद घ्या. आणि आपल्या जे मैदानाविषयी अजून काय तुम्हाला माहिती पाहिजे असली तर नक्की मला पण मेसेज करा किंवा आणखीन आमच्या कमिटीतले कोणाला जरी विचारलं तरी पण तुम्हाला हमखास त्याची माहिती आम्ही पुरवू. आणि 100% तुम्ही लाईव्ह लॉट म्हणजे 10 तारखेला आपलं संपणार आहे, फक्त त्याच्या आधी नोंदणी करून घ्या, नंतर पुन्हा मग मैदाना दिवशी कुणाचं गाडी नोंदणी करून घेणार नाही आम्ही, एवढंच सांगणं आहे आमच्याकडून.
नक्कीच. नक्कीच. तर मित्रांनो, जाता आता माझी पुन्हा एकदा विनंती, लवकरात लवकर रहाटणी मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.